नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंद्र भोसले. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. आणि जे कोण लोक नवीन असतील अशा लोकांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आणि मी सध्या आहे बारामतीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे सुंदर असं डांबरी टच क्षेत्र. म्हणजे डांबरी म्हणजे डांबरी, हा आहे डांबरी एक नंबरी. या 3 एकराच्या शेतीमध्ये उत्तम प्रकारे असं बोर आहे आणि या बोरच्या माध्यमातून तुम्ही शेती आपली हिरवीगार करू शकता. तुम्ही या बोरमध्ये भरपूर पाणी आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर थोडंसं तिरकं करून मी तुम्हाला दाखवतो. थोडंसं पाणी वरती आहे, 20 फुटावरती म्हणता येत नाही, पण एक 10-12 फुटावरती पाणी आहे. पाण्याचा आवाज तुम्हाला ऐकायचा असेल तर तुम्ही ऐकू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने पाण्याचा आवाज आहे. पाणी वरती आहे आणि हे चालू बोर आहे, याला भरपूर पाणी आहे आणि इथला सगळा भाग पाण्याचा आहे. आता डांबरीपासून यायचं म्हटलं तर 70 फूट आपला डांबरीला फ्रंट असेल आणि 100 फूट आपण जर खाली गेलो तिथून खाली, तर तिथून खाली आपला फ्रंट 150 फूट वाढलेला आहे. म्हणजे आसपासचं लोकांची घरं वगैरे बघू शकता. तुमचं छोटंसं कुटुंब तुम्ही पुणा, मुंबई, दिल्लीवरून तुम्ही येत असाल तर तुमचं छोटंसं एक शेतकरी आपण तुम्ही या ठिकाणी ठेवला तरी तुम्ही याच्या माध्यमातून शेती हिरवीगार करू शकता आणि तुमचं आयुष्य हिरवगार करू शकता. ही समोरचा जो बांध आहे हा बांध आपला आहे आणि ह्या बांधापासून जर आपण थोडंसं इकडं उत्तरेकडं पाहिलं तर हा समोरचा म्हणजे हा लिंबाचा बांध आहे. लिंबाच्या बांधापर्यंत म्हणजे 70 फुटाचा फ्रंट आपला फ्रंटला आहे आणि पुढं पुढं आपण गेलो की थोडंसं खाली गेलं ह्या ठिकाणी, तिथून पुढं आपला फ्रंट वाढलेला. 3 एकराची जमीन ही बोर बागायत आहे आणि बोरला पण उत्तम प्रकारे पाणी आहे. त्याच्या प्लस आपण बघायला गेलो तर बोरच्या बॅकसाईडला म्हणजे क्षेत्राच्या बॅकसाईडला एक मोठा ओढा आहे, त्या ओढ्याला पण पाणी भरपूर आहे. म्हणजे तुमचं क्षेत्र हे फुल बागायत आहे. हे जिरायत याला म्हणता येत नाही, हे फुल बागायत आहे क्षेत्र. आणि सुपापासून अंतर बघायला गेलं तर सुपा इथून माझ्या मते अंतर एक 15 किलोमीटर अंतरावरती सुपा असेल आणि बारामती 10 ते 11 किलोमीटर अंतरावरती असेल. ह्या 3 एकराच्या क्षेत्राला मित्रांनो अशा प्रकारे ओढा आहे आणि ह्या ओढ्याचं पाणी उन्हाळ्यामध्ये आता कोरडा ओढा आहे, पण पाऊस जर पडला आणि पावसाळ्यात पाणी जर आलं तर हा वाडा तुडुंब भरतो आणि ह्या ओढ्याच्या माध्यमातून आसपासचे शेतकरी, या शेतकऱ्यांनी या ओढ्याच्या मार्फत लोकांनी पाईपलाईन केलेले आहेत आणि या पाईपलाईनमधून लोकांनी आपली शेती हिरवीगार केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची या ठिकाणी मोठी पाईपलाईन आहे, पण ह्या ओढ्याला पाणी 100% असतं.